आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरातील भाजी मार्केट तसेच सुकट गल्लीतून येणारे दूषित गटाराचे पाणी थेट नदीत सोडले जाते. विशेष म्हणजे या नदीतील विषारी मासे स्थानिक आदिवासी पकडून सुकट गल्लीत विक्रीसाठी आणतात आणि महाडकर तेच मासे खरेदी करतात. परिणामी नागरिकांच्या आरोग्याशी मोठा खेळ सुरू असल्याचे स्पष्ट दिसत आहे. मात्र प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याचे चित्र आहे. महाड शहरातील दस्तुरी नाका येथे एक लहानसा पूल आहे, जेथून शहरातील काही इमारतींमधील गटाराचे पाणी थेट नदीत मिसळते. हेच दूषित पाणी नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करत आहे. या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न उपस्थित होतात. या इमारतींना परवानगी देताना प्रशासन योग्य नियोजन करते का? गटाराचे पाणी नदीत सोडण्यास परवानगी का दिली जाते? शहरात स्वच्छता आणि आरोग्यास प्राधान्य दिले पाहिजे, मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे महाडकरांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. यावर त्वरित उपाययोजना करण्याची गरज आहे, अन्यथा या गंभीर समस्येचे परिणाम महाड शहरवासियांना भोगावे लागतील.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतो. अर्थातच आपल्याला मुद्दा कळालेला असेल, विषय कळालेलाच असेल सुरुवातीचे व्हिडिओ पाहिल्यानंतर, नदी कशामुळे दूषित होते. एकच मंडळी, महाड मुख्य बाजारपेठ, त्याचप्रमाणे सुकट गल्ली आणि भाजी मंडई या ठिकाणचं सगळं पाणी, जे सांडपाणी अर्थातच दूषित पाणी या नदीमध्ये सोडलं जातंय. माझ्या मागे पाहायला गेलं तर ही नदी आपल्याला स्वच्छ वाटते, मात्र मंडळी आपला अंदाज चुकीचा ठरतोय, ही नदी दूषित झालेली आहे. मात्र याच नदीमध्ये आदिवासी लोक मासेमारी करून विकण्यासाठी जे मासे आणतात ते विषारी घेऊन महाड शहरात सुकट गल्ली या ठिकाणी विक्रेतीसाठी आणतायत आणि आपलेच महाडकर नागरिक जे मासे खरेदी करतात त्यांना माहित असून विषारी मासे आपल्याला आरोग्याशी आपण स्वतःहून खेळून घेतोय तरीही खरेदी करतात का? मी तर बोलेल अनेक वर्षांचा हा जो खेळ आहे, या नदीमध्ये विषारी पाणी अर्थातच दूषित पाणी गटाराचं सोडण्यात येते. प्रशासनाला माहित असून देखील दुर्लक्ष प्रशासन का करतोय? त्याचप्रमाणे मंडळी अजून एक मुद्दा, किल्ले रायगडकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्या लगतच असणारा दस्तुरी नाका परिसर, आजूबाजूला अनेक इमारती उभारण्यात आलेल्या आहेत. ते देखील पाणी त्या इमारतीतलं दूषित पाणी थेट नदीमध्ये सोडण्यात येते. अगदी स्मशानभूमी महाड शहरातली असेल त्याच्या आजूबाजू देखील अनेक इमारती उभारण्यात येतात आणि भविष्यात देखील उभारण्यात येणार आहेत. मात्र प्रशासन इतक्या इमारती उभारण्यासाठी का परमिशन देतोय बिल्डर्सना?
नागरिकांचा फायदा होणार आहे की बिल्डर्सचा फायदा होणार आहे की प्रशासनाचा होणार आहे, हा प्रश्न महत्वाचा निर्माण झालेला आहे. आता देखील मी पाहायला गेल्यानंतर स्मशानभूमीच्या आजूबाजूचे जे इमारतींचं पाणी आहे, सांडपाणी, खराब झालेलं दूषित पाणी अगदी नदीमध्ये थेट मिसळलं जात आहे, सोडण्यात येत आहे. मग कधी प्रशासन लक्ष देणार? आरोग्याशी किती खेळणार प्रशासन किंवा बिल्डर यांना परमिशन का देतोय प्रशासन इमारती उभारण्यासाठी? मी इथेच मंडळी थांबतोय. तुम्हाला कसा माझा विषय वाटलेला आहे नक्कीच माझ्या न्यूज चॅनल जो माझे महाड या न्यूज चॅनलच्या कमेंट्स बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.